कविता माझी सखी सदैव असते माझ्यासाठी. कल्पनेतून उतरते, कल्पनेतून उतरते अलगद अंतरात, कल्पनेतून उतरते अलगद अंतरात. लेवून येते, लेवून येते, लेवून येते शब्दालंकार, लेवून येते शब्दालंकार, सजून जाते चरणाचरणात, सजून जाते चरणाचरणात. न्हाऊन निघते, न्हाऊन निघते रंगरसात, न्हाऊन येते रंगरसात, न्हाऊन येते रंगरसात, पखरीत नवरस रंगतुषार. न्हाऊन येते रंगरसात, पखरीत नवरस रंगतुषार. कधी सुखद कधी दुःखद, कधी सुखद कधी दुःखद, आठवणींची साठवण. कधी सुखद कधी दुःखद, आठवणींची साठवण. उघडी कवाड, उघडी कवाड धरी शब्दरूप, उघडी कवाड धरी शब्दरूप, अवतरते कविता होऊन, अवतरते कविता होऊन. मन माझे भरून जाते, मन माझे भरून जाते, तिच्या विना मज काही न सुचते, तिच्या विना मज काही न सुचते. कागद लेखणी सरसावे ते दिवस सरले, कागद लेखणी सरसावे ते दिवस सरले. आता मोबाईलमध्येच ती विसावते, आता मोबाईलमध्येच ती विसावते, डिजिटल होऊन कायमस्वरूपी, डिजिटल होऊन कायमस्वरूपी. आता मोबाईलमध्येच ती विसावते, डिजिटल होऊन कायमस्वरूपी. वेष, धाम, वाहन सारेच बदलले तिने, वेष, धाम, वाहन सारेच बदलले तिने, काळानुसार माझ्यासाठी, काळानुसार माझ्यासाठी.